भाग 3 फक्त 30 सेकंदाचा असेल, कारण आनंदराव पावरा साहेबांसाठी मी जी 7 मिनिटाची क्लिप केली त्यामध्ये सर्व उल्लेख आलेला आहे. तरीही तुम्हा लोकांचं लक्ष वेधण्यासाठी आपण ती क्लिप जरूर पहा. त्याची लिंक मी इथं पुन्हा जोडत आहोत, जरी याच्यामधलीच असली तरी. आणि तुम्हाला या ठिकाणी मी जे जे चमत्कार ऐकलेत ते सांगतो की खामगावला गीता सर्जने नावाची 25 वर्षाची युवती आहे. 5 वर्षापूर्वी ती आत्महत्या करणार होती. ऑटो इम्युन डिसीजनं त्रस्त होती आणि कुठलंच औषध तिला काम करत नव्हतं. स्टिरॉइड आणि पेनकिलरनी ती आत्महत्या करण्याच्या विचारात होती. अशाच रीतीनं पंकज अगरवाल, अमरावती या स्त्रीला वयाच्या 23व्या वर्षापासून 44 वर्षापर्यंत गर्भाशयात 9 गाठी झाल्यात आणि ॲलोपॅथिक डॉक्टर बोलले की मुली, आता 10वी गाठ जर झाली आणि काढली तर तू अपंग होणार. तिला दिवसाला ऑक्सिजन वगैरे काय काय पेन किलर 5000 खर्च होता आणि नवरा बायकोने आत्महत्या करायचं ठरवलं. परंतु तिचे मामा NT Rathi यांनी तिला या विद्येचा अनुभव घ्यायचा प्रयत्न केला आणि तिची क्लिप मी विशेष करून इथं जोडत आहो, कारण माझ्याकडे 5000 क्लिप आहे, परंतु तुमची श्रद्धा आणि निष्ठा बसावी म्हणून हा भाग 3 मी इथं थांबवतो.